श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर आज आपण संवाद साधतो आहोत माननीय प्राध्यापक डॉक्टर वामन गंगाबाई मुरलीधर जाधव यांच्याशी. मोडनिंब येथील मारुतीराव हरिराव महाडिक कला महाविद्यालय येथे मागील पंचवीस ते सव्वीस वर्षांपासून ते प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत आणि नुकतीच त्यांची इस्लामपूर येथील Tilganga Sahitya Sammelan कडा पेठ इस्लामपूर यांच्या आठव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली होती आणि ते संमेलन यशस्वीरित्या पारही पडले. त्यामुळं आपणही त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. जाधव सर, आता या संवादाच्या मुलाखतीच्या समारोपाकडे जाताना आम्हाला तुम्हाला असं विचारायचं आहे की साहित्य क्षेत्रामध्ये आजवरचं आपलं काम लाख मोलाचं आहे, त्याची दखलही घेतलीच पाहिजे. परंतु तरीही इथून पुढच्या कालावधीमध्ये साहित्य क्षेत्रामध्ये आपल्या पुढचा जो उद्देश आहे, जे दीर्घकालीन तुमचं ध्येय आहे, त्याविषयी आम्हाला काय सांगाल?
हे बरेचसेच लेखन झाल्यानंतर माझी एक गोष्ट लक्षात आली की काही महत्त्वाचे प्रोजेक्ट आपल्या हातून राहिलेले आहेत. म्हणजे आता मी शेतकरी जीवनावरनं पी एच डी केली, त्यावेळेलाच माझी एक गोष्ट लक्षात आली की हे काम काय परिपूर्ण झालं नाही.
हम्म.
म्हणजे आदिम काळापासून आजपर्यंत शेती हा देशाचा आधार ठरलेला आहे. शेतीमुळेच ह्या देशाची अर्थव्यवस्था गतिमान झालेली आहे.
कृषीप्रधान देशच आपला आहे.
या शेतीमधूनच टॅक्स सरकारला जास्त जातो. या देशामधून जर शेती वजा केली तर देशाची बाकी शून्य येईल. एवढा शेतकरी खऱ्या अर्थानं या देशाचा नायक आहे आणि देश चालवण्याचं काम खऱ्या अर्थानं कोण करत असेल तर तो शेतकरी करत असेल. पण आदिम काळापासून हा शेतकरी असा कंगाल का राहिला? त्याचं दारिद्र्य का गेलं नाही? एका बाजूला शेतकरी दारिद्र्यात आहे आदिम काळापासून आणि दुसऱ्या बाजूला हजारो वर्ष हा व्यवसाय टिकून आहे, हे काय गणित आहे याचा मी सातत्याने विचार करतो.
हम्म, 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 हम्म.
आणि मग हे शेतकऱ्यावर जे लेखन झालं हे त्रोटक स्वरूपाचं लेखन झालं. म्हणजे शेतकऱ्याच्या चळवळीवरून, शेतकऱ्याच्या पीक पाणीवरून, शेती व्यवसायावरून, पण समग्र असा शेतकऱ्याचा इतिहास वाचकांसमोर आला नाही. म्हणजे प्रत्येक कालखंडामध्ये शेतकऱ्याची काय अवस्था होत गेली, आणि आज शेतकरी कुठल्या अवस्थेत आहे, हे सगळा समग्र इतिहास मांडून पुढच्या पिढीनं शेती व्यवसायामध्ये काय करायला पाहिजे याच्याविषयी सध्या माझा अभ्यास सुरू आहे आणि तो एक प्रोजेक्ट करावा असं मला वाटतं. कारण सध्या शेतीमध्ये दोन प्रवाह आहेत. एका बाजूला शेतीमध्ये उत्पादन मिळत नाही म्हणून नाही रे म्हणणारा असा एक वर्ग आहे आणि दुसऱ्या बाजूला I I टीची इंजिनियर मुलं शेती व्यवसायात आलेली आहेत की त्यांनी दोन एकरामध्ये तीन एकरामध्ये कोट्यावधी रुपयाचं उत्पन्न काढले, हे पण वास्तव नाकारता येत नाही.
प्रयोगशीलता त्यांची.
प्रयोगशील त्यांनी केलेलं आहे. म्हणजे एका मुलानं पुण्याजवळ एक अंजीरची शेती केली आणि तो त्या शेतीमधून कोट्यावधी रुपये कमावतो. काही परिसरामध्ये सेंद्रिय पद्धतीची शेती शेतकऱ्यांनी केली, म्हणजे अलीकडे केळीची वगैरे शेती केली, म्हणजे एका बाजूला तुमची केळी अशी दहा रुपये किलोनं जाते आणि दुसऱ्या बाजूला ती सेंद्रिय पद्धतीने केळी केली तर तो चारशे रुपये किलो जाते, अडीचशे रुपये किलो जाते, तीनशे रुपये किलो जाते, दोनशे रुपये किलो जाते.
हं, हं, हं.
म्हणजे असं शेतीमध्ये जर प्रयोग जर केले तर शेती यशस्वी होऊ शकते. पण हे आधुनिक तंत्रज्ञान आमच्या शेतकऱ्यांपर्यंत येईल का?
हं, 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 हं.
जे शेतकरी कोरडवाहू आहेत, म्हणजे दोन एकर त्याची शेती आहे, तो शेतकऱ्याला हे आधुनिक तंत्रज्ञान पेलेल का किंवा हा खर्च पेलेल का? तर अशा शेतकऱ्यांशी काही संवाद करून त्यांची काही मतं आहेत, म्हणजे शेतीच्या संदर्भामध्ये आणखी आपला परिपूर्ण अभ्यास झाला नाही, तो करण्याच्या दृष्टीनं सध्या मी प्रयत्न करतोय. जर असं जर झालं तर एक चांगला प्रोजेक्ट माझ्या हातून होईल असं माझ्या डोक्यात आहे सध्या.
हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे आपल्या भारताची मूळ अर्थव्यवस्था आहे, आपला देशच मुळात कृषीप्रधान आहे. आणि तुम्ही ज्या मगाशी मुद्दा मांडला की कृषी हा भाग जर वजा केला तर आपण सगळे शून्य आहोत. अगदी बरोबर. आणि या शेतकऱ्यासाठीच काहीतरी केलं पाहिजे. अतिशय मनापासून तुमची जी इच्छा आहे, अतिशय खूप आणि महत्त्वाची अशी इच्छा आहे. खूप खूप धन्यवाद सर.
ओके.
तर श्रोते हो, मागील दहा भागांमध्ये आपण संवाद साधला आमचे सन्मित्र प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव सर यांच्याशी. आपणा सर्वांना हा संवाद नक्कीच आवडेल. जर आपणास हा संवाद आवडला तर हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत, साहित्यिकापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. धन्यवाद सर.